Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत मिथुन काका आणि जीवा जीवाच्या खोलीमध्ये असतात. तेव्हाच सहा महिने आम्हाला वेळ मिळालेला आहे आणि तेव्हा मिथुन काका म्हणत असतात, ह्या सहा महिन्यामध्ये काहीही होऊ शकतं, अगदीच काहीही होऊ शकतं. एक गोष्ट तुझ्या लक्षात येते का? आता काहीही गोष्टी जरी होत असल्या तरीसुद्धा हे किती अनवधानाने होत आहे. म्हणजे बघ ना, जेव्हा तुम्ही मंदिरात गेला होतात तेव्हाच जेव्हा पार्थचं आणि नंदिनीचं लग्न ठरलं होतं त्यावेळेस इथे गुरुजींच्या हातून गंध तुझ्या कपाळी लागला होता. मग हे सगळं योगायोग कसं असू शकतं? अरे नंदिनीनी नंदिनी आणि तुझी गाठ ही जन्मोजन्मीची बांधलेली आहे, त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत. एकच नाही तर तुला आठवतंय, हे बघ ती एक गोष्ट झाली. त्याबरो त्याबरोबरच जेव्हाच नंदिनी लग्नमंडपामधून किडनॅप झाली होती तेव्हा नेमका तूच कसा वाचवायला गेलास तिला? अरे एक ना अनेक गोष्टी आहेत त्यासोबत त्यावेळेस तर झालं. दुसरी गोष्ट, लग्न झाल्यावर सुद्धा त्या दीपकने तिला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळेस सुद्धा तूच तर तिला वाचवण्यासाठी गेला होतास. हे सगळं मिथुन काका जीवाला समजावत असतात. जीवा, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? तुझं जे काही युनिव्हर्स आहे ना त्याला एकदा विचार. आणि काही जोडा जोड्या ज्या आहेत ते इथे देव फुरसतीने बनवत असतो आणि त्यातलीच एक जोडी तुझी आहे, जीवा आणि नंदिनीची, असंच इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे जीवाला समजल्यानंतर जीवासुद्धा अगदीच विचार करायला लागलेला असतो. खरंच मिथुन काका म्हणतोय ते अगदीच बरोबर असेल का? हे सगळं ह्या पद्धतीने झालेलं असेल का? आणि त्यासोबतच तो तिथे असलेला फोटो दोघांचा लग्नाचा तो हातामध्ये घेतो आणि तो फोटो पाहतच राहिलेला असतो. खरंच आपलं ना नातं किंवा आपलं हे जे काही लग्नानंतरच होईल प्रेम ह्या गोष्टी खरंचच इथे होतील का? मी ह्या नात्याला खरंच एकदा चान्स दिला पाहिजे का? आणि त्यासोबतच गावी झालेलं ते भाकीत हे सगळं काही जीवाला आठवत असतं. जे तुला मिळेल, जे पदरात पडेल ते गोड मानून घे. आणि तेव्हा मिथुन काकाने सांगितलेलं असतं, तुझी आणि नंदिनीची जोडी अजिबातच कधीच तुटायची नाही. हे सगळं काही त्याला इथे आठवत असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला रम्या पिहूच्या खोलीमध्ये गेलेली असते आणि तिचा हात ती पिरगाळत असते आणि तेव्हाच तिथे नंदिनी गेलेली असते. नंदिनी अगदीच रंगेहात रम्याला हे सगळं करताना पाहत असते आणि पकडत असते. तेव्हा ती तिला जाब विचारते, काय करतेस रम्या तू? अगं काही नाही, मी तिच्याकरिता सूप घेऊन आले होते आणि तिला मी विचारत होते तुला फिट कशी आली म्हणून. तेव्हा काव्य रम्या तिला विचारत असते की तुला फिट कशी आली म्हणून. तेव्हा नंदिनी म्हणत असते, फिट कशी आली विचारत होतीस का? ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फिट येण्याचं कारण तर तूच नाही आहेस ना? मला तर तसंच दिसत होतं. तू तिला विचारत नव्हतीस तर तू तिचा हात धरून पिरगळत होतीस. तेव्हाच अगं असं काय करतेस नंदिनी, मला तिची किती काळजी वाटते म्हणून मी तिला सगळं काही विचारायला आले होते, तिच्याकरिता सूप घेऊन आले होते. तेव्हाच नंदिनी म्हणते, मला माहिती ना तुला तिची कधी आणि किती काळजी आहे, त्यासोबतच आत्तापर्यंत कधी तू तिला साधी विचारपूससुद्धा केली नाहीस, मग आत्ताच कशी गं तुला बहिणीची जाग आलेली आहे आणि आत्ताच कशी गं तू तिला इथे काळजी करण्यासाठी आलेली आहेस. तेव्हाच पिहू तू घाबरू नकोस आणि अजिबात काळजी करू नकोस. अगं मी तिला विचारत होते की काय झालंय, कशा पद्धतीने झालंय आणि तुला फिट कशी आली, तू कुठे घाबरलीस. आणि तेव्हा नंदिनी इथे रम्याचा हात पकडते आणि तिला म्हणत असते, तिला पिहूला फिट येण्यामागे तूच तर नाही आहेस ना, ह्या सगळ्या गोष्टीला तूच तर जबाबदार नाही आहेस ना तिला फिट येण्यामागं. तेव्हा रम्या म्हणत असते, हे बघ तू असं काय बोलतेस आणि तू असं कसं विचारू शकतेस मला, आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती असे आरोप करायची आणि समजतेस कोण तो स्वतःला. तेव्हाच नंदिनी तिला अगदीच देशमुखांची सून असल्याचा आव आणून दाखवत असते आणि ती म्हणत असते, हो मी तुला विचारणारच, कारण मी ह्या घरची सून आहे. त्यासोबत आत्तापर्यंत तू पिहूबरोबर कशी वागलीस, कशा पद्धतीने सगळं केलंस हे काही वेगळं नाही आहे किंवा मी तुला सांगायला नको. आणि तेव्हाच रम्या म्हणत असते, ती काही एवढी शहाणी नाही आहे किंवा ती एवढी सभ्य किंवा साधीसुद्धा नाही आहे. आत्तापर्यंत जे काही तिने कारनामे केलेत ना त्यावरून तर तुला माहीतच असेल ना तिने काय काय केलेलं आहे. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, तिचे कारनामे तर बाजूलाच ठेव, पण तू काय काय केलेलं आहेस हे आता बोलायला लावू नकोस. आणि त्याचबरोबर जर तिला फिट येण्याच्या मागे तू जर असशील तर गाठ माझ्याशी आहे आणि तुला माहितीच आहे नंदिनी नंदिनीच्या पद्धतीनेच सगळं काही इथे शोधून काढेन आणि मग मात्र तुझी खैर नसणार आहे. असंच आता नंदिनीने इथे रम्याला सुनावलेलं असतं. रम्याने ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यावर आता तिला थोडीशी भीती वाटलेली असते, कारण नंदिनी जर एकदा का खोलापर्यंत जाण्याचं तिने ठरवलं तर ती जाऊ शकते हे सुद्धा रम्याला चांगलंच माहिती असतं. त्यामुळे आता तर नंदिनीशी काहीच बोलणं गरजेचं नाही आहे, कारण जर मी आत्ता विषय वाढवत गेले तर मीच ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अडकू शकते असं रम्याला वाटत असतं. आणि तेव्हा ती म्हणते, अगं पण तुला असं का वाटतंय, मी फक्त तिची चौकशी करायला आले होते, तिला बरं नाही आहे ना म्हणून, ती माझी बहीण आहे ना. तेव्हा नंदिनी म्हणते, माहिती ना मला तुला बहिणी बहीण म्हणून किंवा एक मोठी बहीण म्हणून तिची किती काळजी आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे तू जर असशील तर गाठ माझ्याशी आहे आणि आता इथून निघून जा असं म्हणूनच आता सरळ सरळ रम्याला रम्याला नंदिनीने तिथून हकलूनच दिलेलं असतं. इकडे आता दुसऱ्या बाजूला पार्थ हा त्याचा त्याचा खोलीमध्ये काम करत असतो. खरं तर आता काव्या खोलीमध्ये नसते आणि ती बाहेर गेलेली असते आणि त्यामुळेच पार्थ हा एकटाच खोलीमध्ये असतो. पार्थ एकटाच खोलीमध्ये असल्या कारणाने जीवा त्याच्याकडे आलेला असतो. आता जीवाला एवढ्या दिवसाने पार्थसोबत बोलताना पाहिल्याच्या नंतर किंवा पार्थ जीवा पार्थकडे आल्यानंतर आता लगेचच पार्थ त्याच्याशी बोलायला जात असतो आणि तो म्हणत असतो की हे बघ ना दादा, मला हा टी शर्ट आहे ना तो मला पाहायचा होता. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, अरे मग काय झालं, माझं जे आहे ते तुझंच तर आहे ना. तेव्हा जीवा त्याला म्हणत असतो, हो आणि माझं जे आहे ते तुझं आहे. काय काय म्हणालास? नाही रे, म्हणजे आपण दोघं एकमेकांच्या गोष्टी वस्तू घेत असतो ना. तेव्हाच आता पार्थ त्याला म्हणत असतो, अरे काय झालं, चाललास का, बस ना, ये ना, बस ना, आपण गप्पा मारूयात. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, तेव्हा जीवा म्हणतो, अरे पण तू काम करतोयस ना, असू दे रे, काम हे चालतच राहील आणि आपण किती दिवस झालं काही फारसं बोललोच नाही, कसल्या गप्पासुद्धा मारल्या नाही आहेत. आणि तेव्हा इथे दोघेजणं सोफ्यावर बसत असतात आणि खूप दिवसाने इथे गप्पा मारायला लागलेले असतात.
गोष्ट आठवते का जीवा? आपण कितीतरी दिवस झालं गप्पा मारल्याच नाही आहेत, आपण लग्नानंतर फारशी कधी बोललोच नाही आहेत, बसलोच नाही आहेत, आपण फारशी कधी धमाल मस्ती ह्या गोष्टी अजिबातच केल्या नाही आहेत. तेव्हा जीवा म्हणत असतो, अरे हो रे दादा, खरंच मी विसरलोच होतो, आपण किती दिवस झालं हसलो नाही आहेत, किती दिवस झालं दंगा मस्ती गप्पा काहीच केल्या नाही. तेव्हा पार्थ म्हणत असतो, हो भावनांच्या याच्या एवढ्या आहारी गेलेलो आहोत किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपण किती विसरलेलो आहोत, हे सगळं आपण करायला हवंय, पहिल्यासारखं जगायला हवंय. जेव्हाच लग्न झाले तेव्हापासून ह्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्याच नाही आहेत. तेव्हाच आता जीवा पार्थला म्हणत असतो, पण दादा मला तुला एक गोष्ट विचारायची आहे. हा विचार ना, काय झालंय? आणि तेव्हाच तो म्हणत असतो, एक गोष्ट मला सांग ना, पूजेच्या दिवशी तू असा अचानकच का उठला होतास, म्हणजे नेमकं काय झालं होतं मला कळेल का? आणखी एक गोष्ट, तू मला असं का विचारलंयस की जीवा तुला ही पूजा मान्य आहे का, तुला ही पूजा मनातून करायची आहे का, सांग ना दादा, असं का विचारलंस? तेव्हाच आता पार्थ खूपच गोंधळलेला असतो. तो म्हणत असतो, खरं सांगू का, लग्न झाल्यापासून काव्या आणि माझं नातं, त्यासोबत काव्या घरच्यांसोबत एवढं विचित्र आणि वाईट वागत आहेत आणि त्यामुळेच मी तिथून पूजेपासून उठलो होतो. खरं सांगू का, ज्या परिस्थितीमध्ये तुझं आणि नंदिनीचं लग्न झालेलं आहे आणि खरंच I am sorry, मी खूप चुकीचं वागलेलो आहे. दादा असू दे ना, जे झालं ते झालं, तू एवढा विचार करू नकोस ना, आणि प्लीज तू स्वतःला मला सॉरी का म्हणतोयस, तू सॉरी म्हणण्याची काही गरज नाही आहे. आणि दादा मला माहिती आहे तू आतून किती हललेला आहेस आणि त्या दिवशी ते मला कळलं आणि हे सगळं ह्या पद्धतीने झाले. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, हे बघ जीवा, मला माहिती आहे तुझं आणि नंदिनीचं नातंसुद्धा कसं आहे, तू वरून जरी दाखवत नसलास तरीसुद्धा तू आतून किती तुटलेला आहेस, तुला आतून होणारा त्रास हे सगळं काही मला इथे दिसत आहे, असंच पार्थ आता जीवाला म्हणत असतो. हे बघ, मी तुझा मोठा भाऊ आहे ना, तुला जे मला सांगायचं आहे तू माझ्याशी काहीही शेअर करू शकतोस, काहीही बोलू शकतोस, बोल. तुला काही त्रास होतोय का, तुझ्या नात्यामध्ये काही अंतर पडलंय का, किंवा तुम्ही काही माझ्यापासून लपवत आहेत का, काहीही सांग मला, काहीही, मी तुझा मोठा भाऊ आहे ना. असं म्हटल्याबरोबरच आता पार्थच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि पार्थच्या डोळ्यामध्ये मधलं पाणी पाहिल्याच्या नंतर जीवा लगेचच म्हणत असतो, अरे दादा हे काय करतोयस तू, तू रडतोयस का, प्लीज का रडतोयस तू, तू रडू नकोस ना, प्लीज शांत बस ना. दादा प्लीज, हे बघ तू माझा मोठा भाऊ आहेस, तू हक्काने मला काहीही विचारू शकतोस, काहीही सांगू शकतोस आणि त्यासोबतच तुझा तो हक्क आहे. हे बघ प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि हे सगळं काही जे झालंय ते हे फक्त आणि फक्त आपलीच यामध्ये चूक नाही आहे. त्याचबरोबर पार्थ मनातच म्हणत असतो, मला माहिती आहे जीवा, तुझा आणि नंदिनीचा घटस्फोट होत आहे, तू जरी आत्ता दाखवत नसलास तरीसुद्धा. तेवढ्यातच आता पार्थ त्याच्या केसावरून हात फिरवत असतो आणि त्याचे केस विस विस्कटल्यामुळे लगेचच जीवा म्हणत असतो, हे बघ हे असं करतोयस तू, तू सगळं बाकी काही कर पण प्लीज माझ्या केसांच्या वाटत जाऊ नकोस, बघितलंस तू माझे सगळे केस आता इथे विस्कटून टाकलेले आहेस. आणि तेव्हाच आता पुन्हा एकदा पार्थ त्याच्या केसावरती हात फिरवत असतो आणि त्यावर पुन्हा जीवा म्हणत असतो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे असं तू अजिबातच मुळूमुळू रडू नकोस आणि हे असा मुळूमुळू रडलास ना तेव्हा तो म्हणतो मुळूमुळू रडलास म्हणजे काय होतंय, आणि अरे तर तू मुळूमुळू रडत बसलास ना अगदीच कॉमेडी दिसतो, समजलं तुला, त्यामुळे तू असा रडू नकोस असं म्हणूनच आता तो त्याच्या गालावरती टॅप टॅप करत असतो. आणि त्यासोबत इथे कधी नव्ह ते भाऊ एवढ्या दिवसांनी एवढ्या दोन तीन महिन्यानंतर दोघं एकत्र आलेले असतात आणि दोघं एकत्र आल्याच्या नंतर मिठी मारूनच मन मोकळं केलेलं असतं. सेम पद्धतीने इथे आता नंदिनीची सुद्धा अगदी तीच हालत झा-, झालेली असते. ती तिच्या खोलीमध्ये जाते आणि खोलीमध्ये जाऊन कपाट उघडत असते. त्या रम्याचं बोलणं आठवत असतं आणि त्यासोबतच आता नंदिनी म्हणत असते, पिहूला फिट येण्यामागे रम्या तर नसेल ना, रम्याचं जे काही आहे ते मला शोधून काढलंच पाहिजे. मी तर म्हटले नंदिनी आता एकदा ठरवलं की कुठेही आणि काहीही करू शकते. त्यासोबतच आता ती आनंद निवासची एक फाईल कपाटातून काढते आणि त्यासोबत फाईल काढल्याच्या नंतर ते घटस्फोटाचे पेपर पुन्हा तिच्या हातामध्ये असतात. ती तिथेच काम करत बसलेली असते आणि ते घटस्फोटाचे पेपर आणि त्यासोबत दोघांनी त्या पेपरवर केलेल्या सह्या हे सगळं काही त्या दोघांनासुद्धा आठव तिला आठवत असतं. आणि त्याचबरोबर आता ती ते फाईल तिथे घेऊन बसते आणि वि-, अगदीच विचार करत असते, खरंच आमचं नातं कुठंपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. आणि त्यासोबतच आता घरामधील वातावरण असं झालेलं आहे आणि तिला आत्तापर्यंत तर माहिती नसतं की इथे जी काही रम्या आहे रम्याला ह्या सगळ्या गोष्टी समजल्या आहेत म्हणून. आता ते पेपर तसेच ती ठेवते आणि त्यावरती आनंद निवासची फाईल ठेवून ती काम करायला लागलेली असते, पण खूप विचारात गुंतलेली असते. तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि जीवा आल्याबरोबरच तो म्हणत असतो, काय गं कसल्या विचारात हरवलेली आहेस? तेव्हाच नंदिनी म्हणत असते, नाही काहीच नाही आहे. पण जीवा म्हणत असतो, नाही नाही कसल्या तरी विचारामध्ये तू हरवलेली आहेस, पण मला असं वाटतंय की तू बोलून रिकामं व्हावंस, बोलून मन मोकळं करावंस आणि बोललं की सगळे प्रश्न सुटतात, तू बोलत का नाही आहेस? असंच आता नंदिनी नंदिनीला जीवा इथे बोलत असतो. म्हणजे तुम्हाला आत्ता समजतंय का संवाद साधला पाहिजे किंवा मन मोकळं केलं पाहिजे? तर खरं सांगायचं तर परीक्षेला जर आपण उशिरा पोहोचलो तर पास होऊ शकत नाही. झाडांना जर उशिरा पाणी घातलं तर झाडं व्यवस्थित जगू शकत नाही. त्याचसोबत संवादाचं सुद्धा किंवा नात्याचं सुद्धा अगदीच तसं असतं. नात्यामध्ये वेळीच संवाद नाही साधला तर मग अशी कोर्टाची पायरी ऐन वेळेला चढावी लागत नाही. एक गोष्ट सांगा, तुम्हाला मी दिसते ना टेन्शनमध्ये आहे, तर मग मला विचारा ना काय झालंय, कसलं टेन्शन आहे, माझ्या मनातलं काहीतरी ओळखायला शिका ना. आणि फक्त माझं टेन्शन दिसतंय, तुम्हाला कसलंच टेन्शन येत नाही का हो? एवढं सगळं झालंय, एवढ्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, मग तुम्ही एवढे बिंदास कसे राहू शकता? तेव्हा जीवा म्हणत असतो, हे बघ मी काय करू, चेहऱ्यावर टेन्शन दाखवून सगळ्या गोष्टी इथे मिटणार आहेत का? आणि त्यासोबतच आईबाबांना कसं सांगायचं, त्याचबरोबर खोटं कोणाकोणाला बोलायचं, ह्या सगळ्या गोष्टी खेळताना सुद्धा माझी इथे तारेवरची कसरत होतच आहे ना. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, पण तुम्हाला असं वाटत नाही का की आपण आईबाबांना फसवत आहोत? आपण काही जरी झालं तरीसुद्धा आईबाबांना ह्या गोष्टी सांगितल्याच पाहिजेत.
ना माझीसुद्धा खूप जास्त घुसमट होते. तुला आत्ता सांगू, मी आत्ता पार्थदादाला शर्ट देण्यासाठी गेलो होतो आणि त्याच्या नजरेला नजरसुद्धा मी आत्ता मिळवू शकलो नाही. आत्तापर्यंत दादा आणि मी कधीच एखादी गोष्टसुद्धा कधी लपून ठेवली नाही, पण आत्ता असं झालेलं आहे की आज मी एवढी मोठी एवढी मोठी गोष्ट त्याच्यापासून लपून ठेवलेली आहे. मी घटस्फोट घेतोय आणि हीच गोष्ट मी त्याच्यापासून लपून ठेवलेली आहे. कसं सांगणार आहे मी त्याला, मलाच कळत नाही. बोल ना, काय करणार आहे मी? आणि त्यासोबतच एवढी मोठी गोष्ट मी त्याच्यासोबत आणि त्यानंतर ही गोष्ट जर त्याला समजली तर तो कसा रिॲक्ट होईल हे सुद्धा मला इथे समजत नाही. व खूप घुसमट होती माझी, मग काय करू? तेव्हाच नंदिनी म्हणत असते, पण काय करायचं काय करायचं आत्ता इथे आईबाबांना किती दिवस आपण फसवत राहणार आहोत? त्यांना कधी ना कधी तर ह्या गोष्टी इथे सांगाव्याच लागणार आहेत. तेव्हाच जीवा म्हणत असतो, काय करणार आहेस मग, चल आत्ता जाऊन आईबाबांना हे सगळं काही सांगायचं का? चल आत्ताच्या आत्ता जाऊया आणि आईबाबांना हे सगळं काही सांगूया. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, आत्ता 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 जायचे आणि सकाळीच एवढी मोठी शाहूवाडीच्या प्लॉटची इथे गुड न्यूज मिळालेली आहे आणि एवढी मोठी गुड न्यूज मिळाल्याच्या नंतर त्यांना आता घटस्फोटाबद्दल सांगितलं तर इथे आनंदाला सुखाला गालबोट लावल्यासारखं होणार नाही आहे का? तेव्हाच जीवा म्हणत असतो, तुझा प्रॉब्लेम काय आहे ना मला तेच कळत नाही, तुझं हे नेहमी असंच असतं. हे बघ, तुला काय करायचं आहे, त्यांच्या आनंदामध्ये विरजनसुद्धा टाकायचं नाही, त्यांना ही गोष्टसुद्धा सांगायची नाही आणि त्याचबरोबर घटस्फोटाचं सुद्धा सांगायचं आहे, म्हणजे नेमकं काय करायचं आहे हे तरी सांग ना. त्यावर नंदिनी म्हणत असते, आई बाबा माझ्याकडून किती अपेक्षा करत आहेत, मला या घरची मोठी सून मानत आहेत, त्याचबरोबर त्या म्हणत आहेत की ह्या घरात सगळं काही तुझ्यामुळे नीट होणार आहे. त्या माझ्याकडून एवढा विश्वास कमवून घेत आहेत किंवा माझ्यावर एवढा विश्वास ठेवत आहेत, मग मी त्यांना हे सगळं काही कसं आणि कधी सांगणार आहे? असंच नंदिनी जीवाला बोलत असते. तेवढ्यातच तिथे कल्पना आलेली असते आणि कल्पना म्हणत असते, ताई तुम्हाला ना मानिनी वहिनींनी खाली बोलवलेलं आहे. तेव्हाच मा इथे ती म्हणत असते, बरं ठीक आहे, तू जा पुढे, मी आलेच, असं म्हणूनच आता नंदिनी निघालेली असते. तर इकडे मात्र आता मानिनी तिचं तिचं काम करतच किचनमध्ये असते आणि तेवढ्यातच आता नंदिनी तिथे जाते. नंदिनी तिथे गेल्याबरोबरच ती म्हणत असते, आई तुम्ही मला बोलवलं? झाले आई तुम्हाला शिंका वगैरे येत आहेत? अगं हा आपला एक्झॉस्ट बंद पडलाय ना, तोपर्यंत भाजीला फोडणी घातली की मला असा शिंका आणि खोकला हे येतच राहणार आहे. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, बरं आई तुम्ही नका काळजी करू, मी काय करते आजच इलेक्ट्रिशियनला बोलून घेते आणि सगळं काही दुरुस्त करून घेते. तेव्हाच मानिनी तिला म्हणत असते, हो गं बाई तू आहेस तोपर्यंत मला काहीच काळजी नाही आहे बघ, आणि तू आहेस म्हणून मी निवांत तरी राहू शकते. तेव्हाच नंदिनी विचारामध्ये हरवलेली असते. तेव्हाच मानिनी तिला विचारते, काय गं नंदिनी काय झाले, कसल्या विचारामध्ये हरवलीस, काही टेन्शन आहे का तुला, किंवा तू हल्ली खूपच जास्त विचित्र वागत आहेस असं वाटत नाहीये का? हो आई तसं काही नाही आहे, पण तुम्ही मला बोलवलं होतं, माझं माझ्याकडे काही काम होतं का? अगं हो, ताक खूप उरलेलं आहे म्हणून म्हटलं मस्त आता थंडीचे दिवस आहेत आणि त्यासोबतच खूप दिवस झालं ताकाची कढीसुद्धा केलेली नाही आहे, म्हणूनच म्हटलं मस्त कढी करावी.
टाईम तू कढी केली होतीस तेव्हा ती खूपच अप्र अप्रतिम झाली होती, म्हणून म्हटलं तुला जर वेळ असेल तर तू करशील का कढी, असंच इथे मानिनी तिला म्हणत असते. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो आई का नाही, मी करेल ना कढी. बघ तू कढी कर, मस्त तुझ्या हातची सगळ्यांना आवडती. आणि हे बघ मी ना बाजूला इथे पेज बनवलेली आहे. ही पेज खरं तर मी पिहूसाठी बनवलेली आहे, मस्त जिऱ्याची फोडणी घालून. आणि खरं सांगू का, पिहूला ना इथे माझ्या हातचीच पेज बनवलेली आवडते. ती ना कधीच इथे मंज मंजूने बनवलेली पेज कधीच खात नाही. आजारपणामध्ये माझ्याच हातची तिला पेज खूप आवडते. मग आता ही पेज झाली का, तू एक काम कर, तू मस्त ही पेज घे आणि त्याबरोबरच इथे तू पिहूच्या खोलीमध्ये जा आणि तिला दे. आणि तू कसं ग गोडी गुलाबीने त्याचबरोबर तिला म्हणून पेज ही भरवशील, मला खात्री आहे. आणि तेव्हाच इथे नंदिनी अगदीच विचारामध्ये हरवलेली असते आणि तेव्हा मानिनीचं तिच्याकडे लक्ष जातं आणि त्यावर ती म्हणत असते, काय गं नंदिनी, कसल्या विचारात हरवलीस तू, मी बोलते त्याकडे तुझं तुझं लक्षच नाही आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही आई काहीच नाही. पण मानिनी म्हणत असते, नाही मला असं वाटतंय की तू नक्कीच मध्येच कुठल्या तरी विचारामध्ये जाऊन हरवून आलेली आहेस. आणि तेव्हाच इथे नंदिनीला तो घटस्फोटाचा कागद त्यासोबतच बऱ्याच काही गोष्टी इथे आठवत असतात. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि तो कमाल असा होणार आहे. तर आता नंदिनी मस्त किचनमध्ये केळीचा कढीचा बेत तिने आखलेला असतो आणि कढीचा बेत तिने आखल्याच्या नंतर आता इथे दुसऱ्या बाजूला तिने कल्पनाला असं सांगितलेलं असतं की माझ्या रूममध्ये एक आनंद निवास अशी म्हणून फाईल ठेवलेली आहे, तुम्ही ती घेऊन या प्लीज, असं म्हणूनच आता कल्पना तिच्या खोलीमध्ये जाते आणि कल्पना तिच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर ती आनंद निवासची फाईल जी आहे ती इथे घेऊन येते आणि घेऊन आल्याच्या नंतर ती ती फाईल इथे मानिनीकडे देते. आता मानिनीकडे ती फाईल दिल्याच्या नंतर इथे जो दुसऱ्या बाजूला आपला पार्थ आहे तो इथे विचार करत असतो. आता एकटेपणाची सवय स्वतःला करून घ्यावीच पा घ्यायलाच पाहिजे, कारण काही जरी झालं तरीसुद्धा आता एक ना एक दिवस इथे काव्या ज्या आहेत त्या माझ्या आयुष्यातून निघून तर जाणारच आहेत, त्यामुळे एकटेपणाची सवय ही आपल्याला करून घ्यावीच लागेल असाच आता इथे तो विचार करत असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की आता इकडे दुसऱ्या बाजूला जी फाईल इथे कल्पना घेऊन आलेली असते ती फाईल मात्र इथे तिने हिच्या हातामध्ये दिलेली असते, म्हणजेच की आपल्या जी काही मानिनी आहे तिच्या हातामध्ये आणि मानिनीच्या हातामध्ये ती फाईल दिल्याच्या नंतर मानिनी एक एक करून ते आनंद निवासचे पेपर सगळे पाहत असते आणि तेवढ्यातच तिच्या हातामध्ये घटस्फोटाचा तो कागदसुद्धा आलेला असतो. तर इकडे नंदिनीला हे सगळं काही माहिती नसतं, कारण नंदिनी तिच्या तिच्या किचनमध्ये असते. तर प्रेक्षकांनो अशाच पद्धतीने आता इथे मानिनीसमोर हे घटस्फोटाच्या कागदाचं किंवा घटस्फोटाचं जे प्रकरण आहे ते सगळं काही इथे लवकरच समोरसुद्धा येताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात याच एपिसोडच्या नवीन रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.